नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधन होऊन नुकताच एक महिना पूर्ण झाला आहे आणि यावेळी प्रियाचा नवरा अभिनेता शंतानु मोघे याने एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टनंतर अनेकांनी त्याला कमेंट करत सावरण्याचा प्रयत्न देखील केला आहे. प्रियासोबतचे फोटो शांतनूने सोशल मीडियावर शेअर केले आहेत आणि त्याने पोस्टमध्ये म्हटलंय की आज एक महिना झाला. ही एक खास कृतज्ञपूर्वक पोस्ट आहे, ज्यांनी कॉल्स, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक आणि लाईक्स यासारख्या वेगवेगळ्या माध्यमातून माझे सांत्वन केले, यासाठी ही पोस्ट आहे. प्रिया मराठे, सर्वांचे खूप खूप आभार. त्या कुटुंब, चाहते, अनुयायी, ओळखीचे तसेच अनोळखी लोकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या, उदारतेने व्यक्त केल्या, उदारपणा आणि प्रामाणिकपणा, दुःख, काळजी व्यक्त केली आणि सर्वत्र मिळालेल्या पाठिंब्यामुळे आमचा विश्वास अजून दृढ केला. देव तुमचे भले करो. आज एक महिना झाला आहे. वैयक्तिक दुःख शब्दात व्यक्त करता येणार नाही. एवढं प्रेम आणि शुद्ध आत्म्याकडून मिळालेल्या अकाली अनपेक्षितपणे मिळालेल्या दुर्दैवी बातमीमुळे आमची हृदये दुखावली आहेत, पण तिने असंख्य हृदयांना आपलेसे केले आहे. काम, कला, प्रेम, दयाळूपणा, वर्तन, संवेदनशीलता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व गोष्टींशी तिचे जुळणारे प्रेम, सकारात्मकता. पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप आभार. काळजी घे, आपण परत भेटेपर्यंत, असे म्हणत शांतनु मोघे याने प्रिया मराठेच्या निधनानंतर चाहत्यांकडून मिळालेल्या सांत्वनाबद्दल आभार व्यक्त करणारी पोस्ट लिहिली आहे.